नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचार.
माननीय उद्धव ठाकरे त्यांच्यावर मी सुद्धा होतो. राज ठाकरे यांच्या निवासस्थानी आम्ही गेलो. त्यात कोणताही राजकीय कार्यक्रम नव्हता,
बरं.
काहीही राजकारण नव्हतं.
बरं.
सत्य असं आहे,
बरं.
गणपतीच्या वेळेला उद्धवजी हे राजसाहेबांच्या घरी गेले तेव्हा राजसाहेबांच्या आई, हां म्हणजे उद्धवजींच्या मावशी काकी यांनी निघताना उद्धवजींना सांगितलं की गर्दीमध्ये आपल्याला बोलता आलं नाही उद्धव,
बरोबर.
तेव्हा तू परत ये मला भेटायला.
बरोबर. बरोबर.
आणि त्यानुसार मावशींना भेटायला, कुंदा मावशींना भेटायला म्हणजे राजसाहेबांच्या आईंना भेटायला आज उद्धवजी राजसाहेबांच्या घरी गेले.
नाही, पण संजय राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब, राज ठाकरे, उद्धव ठाकरे तीन वेळा एकमेकांना भेटले. पाच जुलै उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाचं अभिष्ट चिंतन आणि आता गणपती. त्यावेळेसही खूप लोक बरोबर होते. त्यामुळेही असं म्हटलं जातं आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी एकमेकांशी नीट बोलणं, सविस्तर बोलणं, यासाठी ही ही भेट होती. गरजेचं होतं दोघांनी एकमेकांकडे.
ते आज का भेटले हे तुम्हाला मी सत्य सांगितलं.
बरं.
तुम्ही तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे, कारण मी सत्य सांगतोय.
हो. नाही नाही, राऊत साहेब, राऊत साहेब.
बोलू नका, जाऊ दे.
हे जाऊ दे रे.